चरणराज चवरे यांच्या माध्यमातून खडीकरण होत आहे.
मी पाटकुल गावचा उपसरपंच गणेश बबन नामदे. आमची पाटकुल गावची जनता इतकी सुशिक्षित आहे की जो काम करतो त्याच्याच मागे जाती, जो बाहुल्या दाखवतो त्याला लातच घालती. अहो, काल परवा आरक्षण जाहीर झाल्यावर जशा पावसाळ्यातल्या छत्र्या उभा राहते त्या तसं तुम्ही उभा राहायला लागला हो. पण आज चरणराज चवरे नियोजन समितीचा सदस्य, जिल्हा प्रमुख हा व्यक्ती 4 वर्षापूर्वी, 1-2 वर्षापूर्वी माझ्या आणि त्याची भेट बोलवून घेऊन राजू खरे आमदार यांची करून दिल्यानंतर त्यांनी जी कामाची एक सुसाट लावली पाटकुल गावाला. मी 4 वर्ष उपसरपंच असताना अनगरकराकडे गेलं तरच ह्या भागात विकास होईल असं बोललं जायचं. मग आम्ही काय त्यांच्या बांधिलकीला, त्यांच्या दावणीला झोकणाऱ्या माणसं नाही. आम्ही गोरगरीब सर्वसामान्य जनतेतनं आम्ही उपसरपंच झालेलो, आम्हाला जनतेने केलंय. आमच्या बापदादा इस्टेट किंवा घरांशाहीत राजकारण नव्हतं. फक्त मला ह्या गोरगरीब जनतेनं माझ्या वार्डानं नको तेवढ्या मतापरत जास्ती, मलाही वाटत नव्हतं माझं मत पडेल ना असे बोलणं झाल्यावर की नको तेवढ्या मताने विजय करून मला दिल्यानंतर एक काम करायची संधी मिळेल. पण 4 वर्षात काम करायलाच आलं नाही. का आलं नाही तर त्यांची सत्तेतली लोक होती ना, सरपंच असतील, त्यांची जी मान्यवर होती ह्या ZP गणातली, मोहोळ तालुक्यातली, ती कामं करू देत नव्हती. आज चरणराज चवरेनं राजू खरेची भेट घालून दिल्यानंतर काही रस्ते केलं आणि काल परवा आमदार फंडातनं एक 3 रस्ते टाकलेत. पाटकुलगावच्या सरपंचाला वर्ण सांगासांगी करून, अहो गोरगरीब जनतेच्या रस्त्याचं जर का तुम्ही सह्या दिलेला जर का व्हाईटनरनं पोचून जर आम्हाला सह्या करायला लागत असेल, ह्या परास दुर्दैव काय राजन पाटलाच्या सरपंचांचं किंवा कार्यकर्त्यांचं. असा भ्रष्टाचार करा पण तुमच्या तुमच्या पद्धतीने करा ना. अहो याच आताच सांगितलं बाळासाहेब गावडे यांनी विधानसभे टायमाला पाटकुलमध्ये सभा लावली, त्या सभेत 50 लाख रुपये कॅनल ते पानमाळा दाखवलं. कुठं दाखवलं आणि कधी केलं? आज चरणराज चवरेंनी एक काम असं केलंय, पाटकुल गाव अशी ZP गण जो आहे ह्या गणात चरणराज चवरे यांच्यासारखी हस्तीच नाही कामासाठी. अप्पर तहसील कार्यालय गेल्याच जमा होतं, त्यातनंही 3 गावं वगळली होती. आज जी नेते मंडळी पुढे येऊन उभा राहायला लागली या, ती ह्या 40 गावाला दावणीला नेऊन बांधायचं काम करत होती. पण चरणराज चवरे असतील, रमेश बारसकर साहेब असतील, दीपक नेंबर असतील, उमेश पाटील असतील, विजयराज डोंगरे दादा असेल, राजू खरे आमदार नव्हते तेव्हा त्यांनीही सहभाग घेतला होता ह्या तालुक्यात. ते असतील, त्यांनी आडवाडवी करून व आपल्या मोहोळ तालुक्याचे कोर्ट न्यायाधीश ह्यांनी आणि वकील कंपनीने एक याचिका दाखल केलेली. त्या याचिकेनं 3 गावं निघलीत निघली चरणराज चवरेंच्या ह्यानं, पण वकिलाच्या कॅम्पनंही अपर तहसील कार्यालय बी कॅन्सल झालं. तर विकास कशाला म्हणते तुम्हाला आज सांगतो.
जो काम करतो आणि त्याची मनापासून इच्छा असते काम करायचं, ह्या भागात जो गोरगरीब जनता जाईल त्याचं काम करायचं ज्याची इच्छा असती, त्यातलं एक चरणराज चवरे साहेब आहेत. तर ती ही काय जनता इडी नाही. ही झडपी गणातलं आमची 10 गावं जे आहेत का, कुठं तर असतं चुकलेलं एखादं असं म्हणलं जातं. अहो पण ती कामावर येऊनच काम करायची संधी मिळूनच त्यांना 2-4 वर्ष झाले. तुम्ही 40-40 वर्ष सत्ता भोगली. अहो पाठीमागील झडपी सदस्य सोनवणे सर आहेत, पाटकुल गावाला कोणाला तर चेहरा दाखवला का त्यांनी? काय काम करायचं? पाटकुल गावचा एखादा व्यक्ती गेल्यास त्यांचं काय काम झालं का? तर त्यांनी काम करायची इच्छाच नाही त्यांची. फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यासारखं यायचं, उभा राहायचं. आता चालू आहे 2 नंबर वार्ड, आज ग्रामपंचायत विषयात येऊन बोलतो. आज 2 नंबर वार्डात उपसरपंचानं कामं केली, उपसरपंचानं कामं केली गणेश आमदेनं, म्हणून राहिलेला जोर फक्त ह्यांचा 2 नंबर वार्ड असेल, एक असेल, ह्याच परिसरात. अहो पण काम कोणी केलं आणि कोणाच्या माध्यमातून उपसरपंचानं केलं? चरणराज चवरे आणि राजू खारे ह्यांच्या माध्यमातून ही कामं खेचून आणली ती, म्हणून कामं व्हायला लागली ती. 40 वर्ष का झालं नाही तुमच्याकडून कामं? फक्त पावसाळ्यातल्या छत्र्यावर यायचं, काय तर लालच दाखवायची, 4-5 पैसे द्यायचं आणि मतं घेऊन जायची. जनता सुजलम सुफलम आहे. त्यांचा कार्यक्रम टप्प्यात घेऊन ह्या वेळेस करणार, जसा विधानसभेला केलाय तसा झेडपी गणातही करून दाखवणार. चरणराज चवरे पाटकुल गावातलंच मी सांगतो 2000 मतापरत जास्ती लीड घेऊन जाणार, ह्याच्यात काही फरक नाही होणार. आणि झेडपी गणात 5 ते 10 हजाराचं लीड घेऊन चरणराज चवरे विजय होणार.